आधी नमन साधू संताला, आ, हे, आधी नमन साधू संताला, साधू संताला, नामदेवाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला. शाहिरान साज चढविला, शाहिराज साज चढविला. त्या आदिलशाहीचा दरबार भरलेला आहे आणि त्या दरबारामध्ये अली आदिलशहाची बायको ती आई बडी बेगम, आणि ती बडी बेगम कडाडली, अरे ये दरबार में एक भी मर्द बाकी नहीं है जो शिवा को जिंदा या मुर्दा यहां तक ले सके. दरबार गपगार आहे माय बाप, माझ्या राजांवर चालून यायची कुणाची हिंमत नाहीये. आणि चिडली बडी बेगम, अरे चुडिया पहन लो चुडिया. आणि असं बोलल्याबरोबर एक आवाज उठला, <laughs> मैं जाऊंगा, मैं जाऊंगा और शिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाऊंगा. अरे होता कोण तू? अफजल खान, राळ वेड्या ताकदीचा, धाड निपाड देहाचा, बलदंड शरीराचा, साडेसात फुटाचा, चौसष्ट बायकाचा धनी तो अफजल खान. अरे हातामध्ये पहार यावी आणि कर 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 वाकवावी अशा ताकदीचा खान. आणि आला खान या महाराष्ट्रावरती चालून आलेला आहे. पण माझ्या राजांवरती साधू संतांचे आशीर्वाद आहे, मा जगदंबेची कृपा आहे. त्या खानाची पहिली नजर पडली त्या तुळजापूरवरती. त्या तुळजापुरामध्ये तुळजा भवानीचं मंदिर, खानाने तुळजा भवानी बाहेर काढली. अरे गंडकी शिळेची लळ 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 करणारी मूर्ती बाहेर काढली. आणि ज्या तुळजा भवानीला नैवेद्य दाखवल्याशिवाय आमच्या महाराष्ट्रात शिजत नाही पुरण, होत नाही वरण, त्या तुळजा भवानीवरती वडाराला बोलवलं आणि घाव घातला आणि तुळजा भवानीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. माय बाप, ती तुळजा भवानीचे तुकडे जात्यामध्ये घालून दळले. एकच धरा, जात्यामध्ये ते तुकडे धरले आणि दळले, रांगोळी केली. ती रांगोळी हातात घेऊन आणि खान हसतो कसा, <laughs> अरे हाय कोई माई का लाल जो ये मिट्टी से फिर से भगवान को पैदा कर सके. आणि ती रांगोळी प्रांगणात फेकून दिलेली आहे. राजांना खबर कळाली, तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. निघाले राजे, जिजाऊंना वृत्तांत सांगितला, मासाहेब खानाने भवानी फोडली.
मासाहेबांना राग आलेला आहे. मासाहेब बोलतात, राजे हा खान काही चांगला नाही, मोठा कपटी क्रूर कर्म आहे खान. हाच तो खान ज्याने तुमचे वडील शहाजी राजांना कैद केली. अरे हाच तो खान ज्याने तुमचे थोरले बंधू संभाजीराजे त्यांचा दगा करून घात केला. खानाला सोडायचं नाही राजे, खानाचा घात करायचा, त्याची गर्दन मारायची, आमच्या चरणात हजर करायची राजे. आणि निघाले राजे. राजाने निरोप घेतला आहे. राजाने निरोप घेतला, निरोप घेतला, दंडवत घातला भवानीला,
दंडवत घातला भवानीला, दंडवत घातला भवानीला.
तसाच आई जिजाऊला,
तसाच आई जिजाऊला,
आई जिजाऊला,
तसाच आई जिजाऊला.
अरे कसला बेहुदा वकुत आला, पाणी आलं मा जिजाऊंच्या डोळ्याला, जिजाऊंच्या डोळ्यात अश्रू आहेत. राजे सावध राहा. आणि राजा निघाले. राजांनी खानाला पत्र लिहिलं, खान साहब आप तो हमारे पिताजी के उम्र के हैं, हमारे चचा जान है. गनिमी कावा आहे माझ्या राजांचा. अरे जसा कपटी शत्रू असेल तर आम्हाला सुद्धा कपटानेच वागावं लागतं. आणि मग राजांनी पत्र लिहिलं, हमें आपका डर लगता है, आइए प्रतापगड पे आइए. आणि राजे ह्या खत घेऊन प्रतापगडाकडे निघाले. खान पत्र वाचतो आणि हसतो, अरे हमें डर रहा है, जाएंगे प्रतापगड जाएंगे. आणि मग खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्याशी नाही जाणीव शक्तीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची,
करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची.
आणि आलेला खान त्या प्रतापगडाच्या पायथ्याला खानाच्या भेटीसाठी शामियाना उभारलेला आहे. आणि खान शामियान्यापर्यंत आला. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
खान दौलत डोलत आला, खान दौलत डोलत आला.
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या तिला
होय बंड त्याच्या संगतीला, होय बंड त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
ए शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आणि खान त्या प्रतापगडाच्या पायथ्यामध्ये छावणीमध्ये येऊन बसलेला आहे. पण माझा राजा मोठा सावध आहे. राजा थोर बात त्याची न्याहरी, चालची त्याची सावध भारी. जय हाजीर
हाजीर हाजीर जय हाजीर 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 जय हाजीर हाजीर हाजीर.
आणि राजाची आणि खानाची नजरा नजर झालेली. राजांनी आपल्या मिशाला पीळ पाडत पाच साडेपाच उंचांचे पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे रुबाबदार राजे शामियान्यात प्रवेश केला. आणि खान राजांना बघून हसतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी राजे हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी. जिरा जिरा
जिरा जिरा जिरा जिरा जिरा जिरा जिरा.
आणि पाहता पाहता राजांची आणि खानाची गळा भेट झालेली आहे. पण खानाने दगा केला की हो. आणि राजांची गर्दन आपल्या डाव्या बगल्यामध्ये दाबलेली आहे. राजांचं रक्त साकळलं, सळसळलं, श्वास गुदमरला. खानाची पकड म्हणजे मगरमिठी आहे. खानदा अभिमान मान्याला, खामदा अभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला.
कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला,
कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला.
खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला.
खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला.
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला,
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
राजाने खानाचा दगा ओळखला. खानाने चाकूचा वार केला, पण वार फुका गेला. का? माझ्या राजाच्या अंगामध्ये चिलखत आहे. वरून शर्ट टर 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 फाटलं महाराज, खरखर आवाज झाला. माझ्या राजांनी तराटा दिला आणि बिचवा काढला आणि खानाच्या पोटात पोटामंदी बिचवा ढकलला,
पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला.
वाघनख्यांचा मारा हा केला, वाघनख्यांचा मारा हा केला,
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला.
टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला,
टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला.
अगं केला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी बाहेर आला,
बाहेर आला गे, बाहेर आला गे.
हा क्रूर कर्मा खान, पण माझ्या राजाने फाडलं आणि या स्वराज्यावर आलेलं संकट त्याचा मुर्दा प्रतापगडाच्या पायथ्याला पाडला. प्रतापगडचे युद्ध झाले आहे. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन झाला कृष्णेचा घाट,
पावन झाला कृष्णाचा घाट, पावन झाला कृष्णाचा घाट.
लाविली गुलामीची हो वाट,
लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट.
मराठेशाहीचा मांडला थाट,
मराठेशाहीचा मांडला थाट, मराठेशाहीचा मांडला थाट.